नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी kalyani patil, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना खूप मोलाचा आणि फायद्याचा देखील आहे. आजच्या व्हिडिओमधला जो मेन टॉपिक आहे तो म्हणजेच तुमचा कापूस प्लॉट जर पिवळा पडलेला असेल किंवा लाल पडलेला असेल किंवा स्ट्रेसमध्ये जर गेलेला असेल तर झाडे एकदम टवटवीत फ्रेश आणि हिरवीगार काळोखी आणण्यासाठी म्हणजे खूप कमी वेळेमध्ये खूप कमी खर्चामध्ये प्लॉट हा हिरवागार एकदम पानांना काळोखी आणण्यासाठी कशा पद्धतीची फवारणी ट्रीटमेंट आपण केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या प्लॉटमध्ये हिरवीगार काळोखी दिसून येईल, प्लॉट हा हिरवागार फ्रेश दिसून येईल. तर असंच माहितीसाठी हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल. तुम्ही जर हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत जर बघितला तर समजा तुम्ही काहीतरी घेऊन गेले या व्हिडिओमधून आणि तुम्ही जर अर्ध्यातच हा व्हिडिओ जर सोडून दिला तर ते तुमचंच नुकसान आहे. तर समजून घ्या, तुमचा अर्धा व्हिडिओ बघून पण पुरेसा फायदा नाही झाला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघणं म्हणजे खूप गरजेचं आहे. चला तर मग आपण बघूया थोडक्यात माहिती, जेणेकरून तुमचा जो लाल किंवा पिवळा पडलेला ट्रेसमध्ये गेलेला कापूस पिकाचा जो प्लॉट आहे तो टवटवीत फ्रेश आणि चांगल्या प्रकारे हिरवीगार काळोखी आणण्यासाठी कशा पद्धतीचं आपण नियोजन करायला हवं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या कापूस पिकामध्ये जर चांगल्या प्रकारे नियोजन जर करायचं असेल, तुमचा कापूस प्लॉट ट्रेसमध्ये गेलेला असेल, पानं एकदम रफ असतील, कडक असतील किंवा फ्रेश दिसत नसतील किंवा लाल किंवा पिवळा पडलेला दिसत असेल प्लॉट, तर आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. फवारणी खूप कमी खर्चात आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप कमी खर्चात फवारणी आहे आणि रिझल्टेड गॅरंटेड आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्याला जेणेकरून म्हणजे लवकर रिझल्ट येईल तर कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायला हवे, तर आपल्याला कोणती फवारणी घ्यायची ते आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि युरिया आणि सोबत गूळ याची आपल्याला फवारणी करायची आहे. तर ती फवारणी आपण कशा पद्धतीने करायला हवी आपण थोडक्यात बघूया. तर शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट हे नक्कीच झाडामध्ये काय कार्य करते आपण बघूया. तर magnesium sulphate M G S O four phosphate हे वनस्पतीचा श्वासोच्छ्वास आणि एन्झाईम प्रणालींचे सक्रियकरण यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. मॅग्नेशियम हा हरितद्रव्य रेणूंचा महत्त्वाचा घटक आहे. प्रकाश संश्लेषण हे हरितद्रव्याच्या सामग्रीवर अवलंबून असते. त्यामुळे जर मॅग्नेशियमची उपलब्धता मर्यादित असेल तर कोणत्याही पिकाच्या प्रारंभिक विकासाचे चांगल्या प्रकारे दमन होते. पिकांमध्ये मॅग्नेशियम वापरल्यामुळे पिकाचा हिरवेपणा वाढतो आणि त्याद्वारे प्रकाश संश्लेषण वाढून पर्यायाने जास्त उत्पन्न आणि पिकाची गुणवत्ता चांगल्या प्रकारे मिळते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचा प्लॉट एकदमच हिरवागार असेल, फ्रेश असेल तर त्याच्यामध्ये हरितद्रव्याचं प्रमाण खूप चांगल्या प्रकारे असतं आणि हरितद्रव्याचं प्रमाण जर पानांमध्ये जर कमी झालं तर प्लॉट लाल पिवळा आपल्याला दिसतो, ट्रेसमध्ये गेलेला दिसतो. तर समजून जायचं, जर आपण मॅग्नेशियम सल्फेटची जर फवारणी जर केली तर आपल्याला हरितद्रव्य वाढवण्यासाठी म्हणजे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. म्हणून मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम म्हणजेच मॅग्नेशियम नऊ पॉईंट सहा टक्के तसंच सल्फर हे बारा टक्के याच्यामध्ये असते. तर हे पिकांसाठी चांगल्या प्रकारे कार्य करते. तर तसंच आपल्याला दुसरं जे कंटेंट याच्यात घ्यायचं आहे ते म्हणजेच युरिया घ्यायचा आहे आपल्याला. तर युरियामध्ये देखील चांगल्या प्रकारे मॉइश्चर टिकवून ठेवण्याची क्षमता असते. तर युरिया देखील आपण फवारणीमधून जर दिला मॅग्नेशियम सल्फेटसोबत तर चांगल्या प्रकारे पानं नरम असतात, हिरवेगार असतात. पानं जे कडक झालेले असतात तर त्याच्यात मुलायम बनवण्याचं क्रा काम म्हणजे युरिया करतं. तर युरियासुद्धा घेणं आपल्याला फवारणीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मॅग्नेशियमची फवारणी घेताना मॅग्नेशियम सल्फर, त्याच्यामध्ये युरिया आणि प्लस सिलिकॉनचा वापर करतात. पण सिलिकॉनचा वापर चुकून पण करू नये, त्याला एक कारण आहे. जर तुम्ही सिलिकॉनचा जर वापर जर केला तर झाडाची जी पानं असतात ती एकदम रुंद आणि पसरट तळ हातासारखी मोठी होतात आणि ह्या पानांमुळे काय होतं, रोग येण्याची जास्त शक्यता असते झाडावर. आणि झाडाची जर पानं जर मोठी असतील तर चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश झाडांना पुरेसा मिळत नाही, एकाची सावली दुसऱ्यावर येते आणि चांगल्या प्रकारे त्याची झाडाची क्रिया होत नाही. तर सावलीमुळे रोग हा टिकून असतो, रोगाचं पण निराकरण होत नाही आणि त्याच्यामुळे फुलगळ पातेगळ होते. तर त्याच्यासाठी कॉटन पिकाचे जे पानं आहेत हे छोटे छोटेच असायला हवे आणि सिलिकॉन जर वापरलं तर त्याच्यामुळे झाडाचे पानं वाढतात, मोठे मोठे होतात. त्याच्यामुळे आपल्याला सिलिकॉन न घेता सिलिकॉन ऐवजी आपल्याला गुळ घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला युरिया, सिलिकॉनऐवजी गूळ आणि मॅग्नेशियम सल्फर हे तीन घटकांची फवारणी करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा तरच तुम्हाला समजणार आहे. तर ह्या तीन घटकांची फवारणी तर प्रमाण कशा पद्धतीचं घ्यायचं, किती घ्यायचं ते पण मी सांगणार आहे तुम्हाला पुढे. तर अशी फवारणी जर आपण केली, खूप स्वस्तात आहे, कमी खर्चात आहे आणि तुम्हाला या फवारणीचा अठ्ठेचाळीस तासात शंभर टक्के फायदा देखील होणार आहे. आणि ही फवारणी, महत्त्वाचा विषय म्हणजे ही फवारणी तुम्ही फ्लॉवरिंग स्टेजला नाही घेऊ शकत. कोणत्याही पिकात घ्या तुम्ही ही फवारणी, फक्त फ्लॉ फ्लॉवरिंग स्टेजला घेऊ नका, फुलअवस्थेत घ्यायची नाही आहे. कारण याच्याने काय होतं, फुलगळ होते, त्याच्यामुळे आपल्याला फुल अवस्थेत ही फवारणी टाळायची आहे. तर फुल अवस्थेच्या आधी तुम्ही कधीही हे फवारण्या एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ घेऊ शकता. तर चला तर मग आपण बघूया याचं प्रमाण नक्की किती घ्यायचं. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर म्हणणार तर फवारणीमध्ये गूळ का घ्यायचा, कशासाठी घ्यायचा, याचे फायदे काय, तर ते पण मी थोडक्यात सांगते. गुळामध्ये कार्बन हे बारा टक्के, हायड्रोजन हे बावीस टक्के आहे, ऑक्सिजन हे अकरा टक्के आहे. हे तिन्ही घटक गुळामध्ये असतात आणि प्रत्येक पिकाचे वेगवेगळे कार्य बघायला मिळते. गुळामध्ये सर्वात जास्त कार्बोहायड्रेटेड ऐंशी ते नव्वद टक्के असते. सूर्यप्रकाशात झाड स्वतःचे अन्न स्वतः तयार करते, त्यामध्ये सर्वात जास्त कार्बोहायड्रेटेड तयार करण्याचे काम करते, ज्यामुळे पिकाला ऊर्जा मिळते. पण एखाद्या वेळेस बराच वेळ वातावरणाच्या बदलामुळे जे कार्बोहायड्रेट तयार करण्याचे जे कार्य आहे ते झाड खूप कमी प्रमाणात करते, कारण सूर्यप्रकाशाचं म्हणजे कार्बोहायड्रेटचं काम निर्माण करण्याचं ते झाड करू शकते. आणि ढगाळ जर वातावरण असेल तर हे कार्य झाड बिलकुल पण करू शकत नाही, तर त्यामुळे पिकाला ऊर्जा कमी मिळते. तर कार्बोहायड्रेट झाड म्हणजे खूप कमी प्रमाणात तयार करते. ढगाळ आभाळीत वातावरणात असेल तर, सूर्यप्रकाश कमी असेल तर अशा वेळेस प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि झाडाला पुरेसे अन्न तयार करण्यासाठी त्याला अडथळा निर्माण होतो. अशा वेळेस जर आपण गुळाची फवारणी किंवा ड्रिचिंग केली तर कार्बोहायड्रेटची मात्रा गुळातून म्हणजे आपण भरून काढू शकतो फवारणी करून किंवा ड्रिचिंग करून. तर त्यामुळे गूळ खूप गुणकारी, औषधी आणि स्वस्त आहे. सर्व प्रकारचे मिनरल्स गुळात उपलब्ध असतात. गूळ हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं सर्वात मोठा स्रोत आहे. गुळामध्ये ferrous, magnesium, potassium, sodium, calcium म्हणजेच उत्तम सूक्ष्म अन्नद्रव्यांचं काम गूळ करते. तर अशा पद्धतीचे घटक गुळामध्ये असतात. तसेच प्रोटीनची कमतरता जर झाली तर झाडामध्ये ट्रेस येतो आणि झाड अशक्त होऊन त्याला अन्नद्रव्य घ्यायला अडथळे निर्माण होतात, झाडाची वाढ थांबते. तर गूळ हे प्रोटीनचे देखील काम करते. गुळामध्ये झिरो पॉईंट पस्तीस टक्के प्रोटीन असते. तसेच गुळाचा सर्वात मोठा उपयोग म्हणजे जीवाणू संख्येत वाढ करणे. मातीला जिवंत ठेवण्याचे काम जीवाणू करतात. जीवाणूचे काम असते मातीमधील खत विघटन करून झाडाला अन्न पोचवणे. त्यामुळे जीवाणू माती भुसभुशीत करून मुबलक अन्न प्रवा अन्न अन्नद्रव्ये झाडाला म्हणजे आरामात पोचवते. तसेच हे सर्व जे घटक आहेत गुळापासून जमिनीतच म्हणजे आपल्याला निर्माण होतात. तसेच जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढायला मदत होते. हे हे सर्व जे चक्र आहे गुळामुळे, हे सर्व जे घटक गुळामुळे निर्माण होतात, तर हे निर्माण झाले की जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, जमीन भुसभुशीत होते, अन्नद्रव्याची कमतरता जी असते ती वाढते आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढायला मदत झाली तर पीक चांगल्या प्रकारे वाढीस लागते आणि पीक एकदम फ्रेश टवटवीत राहते, हिरवेगार राहते आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला पिकामध्ये वाढ बघायला मिळते. आणि चांगल्या प्रकारे जेव्हा झाड कार्य करते तर झाडांमध्ये तुम्हाला उत्पादन देखील चांगल्या प्रकारे बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जरा जास्तच मोठा झालेला आहे, पण सर्व शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आणि मोलाचा महत्त्वाचा म्हणजे चांगल्या प्रकारची माहिती महत्त्वाची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही आहे कोणत्या म्हणजे घटकचं कार्य काय आहे, त्यामुळे मी सविस्तर सांगितलं. तर शेतकरी मित्रांनो, आता याचं प्रमाण किती घ्यायला हवं याबद्दल आपण थोडक्यात बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पंधरा ते सोळा लिटरचा पंप घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम घ्यायचं आहे, तसेच युरिया हा दोनशे ग्रॅम घ्यायचा आहे आणि गूळ हा आपल्याला पन्नास ग्रॅम घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीची जर फवारणी जर केली तर नक्कीच तुम्हाला पिवळा लाल पडलेला प्लॉट, ट्रेसमध्ये गेलेला प्लॉट नक्कीच अठ्ठेचाळीस तासात हिरवागार, फ्रेश आणि टवटवीत बघायला मिळेल. तसेच झाडाची पानं देखील तुम्हाला मुलायम लवचिक बघायला मिळतील. कमी खर्चात फवारणी आहे, स्वस्तात आहे, पण गॅरंटेड आहे आणि चांगल्या प्रकारे फायदा करून देणारी फवारणी आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती, एकदा ही फवारणी नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कॉटन पिकात जर तुम्हाला कमी खर्चात जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सर्व पिकाची माहिती उपलब्ध आहे आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवा. धन्यवाद.